जीवनामध्ये खेळ हा अविभाज्य घटक आहे. त्यामुळेच माणूस आनंदी आणि सुदृढ शरीरयष्टी कमावून चांगले जीवन जगू शकतो. म्हणून कुठला तरी खेळ खेळलाच पाहिजे. म्हणून विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबरच खेळही खेळला पाहिजे. बुद्धीचा कस लागणारा बुद्धिबळ खेळ आज जागतिक स्तरावर खेळला जातो. भारतातही बुद्धिबळ खेळाचे अनेक खेळाडू नव्याने तयार होत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये बुद्धिबळ खेळाची आवड निर्माण व्हावी आणि यातून देशपातळीवरील खेळाडू तयार व्हावे यासाठी खेड तालुकास्तरीय बुद्धिबळ स्पर्धा पोद्दार इंटरनॅशनल स्कूल रोहकल येथील शाळेत आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत खेड तालुक्यातील एकशे तीस शाळांमधील पाचशे अठ्ठ्याऐंशी खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला. याप्रसंगी जिल्हा क्रीडा अधिकारी अश्विनी हातरगे, आंतरराष्ट्रीय chess arbiter Deepti Shidore, Poddar education network Pune रिजनलचे general manager Abhijit Mahajan, Poddar international school रोहकलचे प्राचार्य विशाल जाधव, पुणे जिल्हा चेस असोसिएशन सचिव राजेंद्र कोंडे, खेड तालुका क्रीडा संघटना अध्यक्ष नितीन वरकड, शिक्षक पालक संघ सदस्या दीपा कासवा, उद्योगपती अजित थिगळे आदींसह सहभागी खेळाडू, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी गुरजीत सिंग, ह्या बुद्धिबळ स्पर्धेत चीफ आर्बिटर. ही स्पर्धा क्रीडा संचालनालय यांच्या वतीने आयोजित केलेली आहे आणि या स्पर्धेमध्ये जवळपास पाचशे अठ्ठ्याऐंशी खेळाडू यांनी सहभाग नोंदवला आहे. Under fourteen boys, under fourteen girls, under seventeen boys, under seventeen girls आणि अंडर नाईन्टीन बॉईज आणि अंडर नाईन्टीन गर्ल्समध्ये टोटल एकशे एकूण पाचशे अठ्ठ्याऐंशी खेळाडूंनी सहभाग नोंदवलेला आहे. मोठ्या प्रमाणावर ही स्पर्धा आहे आणि आयोजन पण फार छान आहे या ठिकाणी.
अ, पोद्दार इंटरनॅशनल रोहकल या ब्रांचला आलो आहोत व्हिजिट करायला आणि इथे पुण्यात अ, जे पंधरा तालुके आहेत त्यातले एक खेड तालुका, फक्त एका तालुक्यातनंच पाचशे मुलांनी सहभाग घेतला आहे अंडर फोर्टीन, अंडर सेवन्टीन आणि अंडर नाईन्टीन या कॅटेगरीजमध्ये. स्कूल ज्याप्रमाणे सपोर्ट करते हे खूपच छान आहे बघायला. सगळे टीचर्स इन्व्हॉल्वड आहेत, प्रिन्सिपल सर स्वतः दिवसभर इन्व्हॉल्वड आहेत आणि खूप खूप शुभेच्छा त्यांना की त्यांनी डिसाईड केलं की ही अशी स्पर्धा त्यांच्या शाळेत ऑर्गनाईज करावी. I I hope की अजून भरपूर टुर्नामेंट्स त्यांना त्या ह्या स्कूलला मिळतील आणि the quality of tournaments is very very good. I really again congratulate them and all the best.
आज या ठिकाणी आपल्या पोद्दार इंटरनॅशनल स्कूल रोहकल, चाकण, पुणे या ठिकाणी एक खूप अशी अतिशय महत्त्वाची अ, स्पर्धा आपण अ, स्पोर्ट्समध्ये आयोजित केली आहे. तालुका लेवल चेस टुर्नामेंट की जे डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स ऑफिस पुणे यांच्या अंतर्गत आणि महाराष्ट्र शासनाच्या अंतर्गत आपण या ठिकाणी ऑर्गनाईज केलेली आहे.
बेसिक या कॉम्पिटिशनचा उद्देश असा आहे की आपण शाळेमध्ये मुलांना चेसमध्ये रुची यावी, त्यांची आवड निर्माण व्हावी आणि चेस हा प्रमोट व्हावा जास्तीत जास्त, तर त्यासाठी ही स्पर्धा आपण आयोजित केलेली आहे. आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपले जे भारतीय आहेत ते चेस या खेळामध्ये अतिशय प्रावीण्य मिळवतात. आत्ताचं जे काही उदाहरण आहे की दिव्या देशमुख किंवा ग्रँडमास्टर मुकेश, तर हे सर्व आपल्यासाठी प्रेरणास्त्रोत आहेत मुलांसाठी आणि म्हणून मुलांना प्रेरणा मिळावी, त्यांना पुढे मोटिवेशन मिळावं म्हणून आपल्या शाळेने हे तालुकास्तरीय या ठिकाणी चेस टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेली आहे. या स्पर्धेमध्ये पाचशे अठ्ठ्याऐंशी मुलांचा सहभाग आहे. एकशे तीस शाळांमधनं मुलं या ठिकाणी पार्टिसिपेट झालेली आहेत आणि अतिशय मोठा असा प्लॅटफॉर्म आपल्या शाळेने मुलांसाठी अवेलेबल करून दिलेला आहे. आपल्याला खेळांबरोबरच अभ्यासामध्ये मुलांची प्रगती घडवून आणायची आणायची आहे आणि म्हणून शाळेचा उद्देश असा आहे की सर्वांगीण विकास त्या मुलांचा व्हावा, म्हणून त्याचं एक स्वरूप म्हणून आपण या ठिकाणी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा अशा प्रकारच्या स्पर्धा आपण शाळेमध्ये ऑर्गनाईज करणार आहोत. सर्व स्पर्धकांना शाळेच्या तर्फे खूप खूप शुभेच्छा आणि त्यांनी यश मिळावं अशा प्रकारची प्रार्थना.